निमगिरी आणि हनुमंतगड असे दोन जुळे किल्ले म्हणून ओळखले जाते. तसं म्हटलं तर शिवकाळापासून किंवा त्या अगोदर म्हणजेच यादव ते सातवाहन काळापासून नाणेघाट हा मुख्य व्यापारी मार्ग ठरला होता आणि या मार्गावर भरपूर प्रमाणात वाहतूकसुद्धा होत असे. तसंच जुन्नर या परिसरात मोठी बाजारपेठसुद्धा या मार्गाद्वारेच तयार झाली होती आणि या अशा मुख्य नाणेघाटावर लक्ष ठेवण्यासाठी बऱ्याचशा किल्ल्यांची बांधणीसुद्धा झाली होती आणि त्याच किल्ल्यांपैकी एक म्हणजे निमगिरी आणि हनुमंतगड. तर स्वागत आहे तुमचं स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे निमगिरीगड. जुन्नर या परिसरात वसलेला असा हा निमगिरी किल्ला एक डोंगरी किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्याकडे यायचं असेल तर पुण्यापासून हा किल्ला 120 किलोमीटरच्या अंतरावर आणि मुंबईपासून 178 किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला स्थित आहे. जेव्हा आपण जुन्नर या गावात येतो तेव्हा जुन्नरपासून किमान 25 किलोमीटरच्या अंतरावर निमगिरी हे गाव लागते आणि या गावात खांड्याची वाडी आहे. खांड्याच्या वाडीमध्ये पोचल्यानंतर इथे लागलेल्या बोर्डकडूनच गडाकडे जाण्याची वाट आहे. तसंच इथल्या काकूंनी मला सांगितलं की समोर दिसणारे जे टॉवर आहेत त्या टॉवरच्या दिशेनेच आपल्याला गडाकडे जाण्याची वाट सापडते.
तर आता आपण आलो आहे गडाच्या पायथ्याशी. खांड्याची वाडी ते खाली बोर्ड लागला आहे, तिथूनच गडाची वाट आपल्याला दिसून पडते. आणि काकूनं सांगितलेल्या अनुसार हे बघा टावर, या टावरच्या समोरूनच गडाची वाट जाते. आणि नेहमीप्रमाणेच आज 3:30 वाजले, म्हणजे नेहमीप्रमाणेच आपण आज गडावर लेट आलो, ज्या कारणामुळे आपल्याला गड पूर्णतः पाहता येणार. कारण आपण जेव्हा गडावर जाऊ तेव्हा सर्वच लोक गडाच्या खाली उतरलेली असतील. तर आता आपण आलो आहे मंदिराजवळ.
हनुमंताचे दर्शन घेण्या अगोदरच मंदिराच्या पायरींवर आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या कलाकृतीसुद्धा बघायला मिळतात. हनुमंताचे दर्शन घेतल्यानंतर इथेच कुठेतरी वीरगड सुद्धा आहे आणि त्याचबरोबर हनुमंताची आणखी एक प्रतिमा सुद्धा आहे, परंतु या ब्लॉगमध्ये आपण ते बघण्याचं विसरलो. पण तुम्ही जर या गडावर आलात तर ते नक्की बघाल. तसंच हनुमंताचे दर्शन घेऊन या जंगलामार्फत जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा पक्ष्यांचा किलबिलाट आपल्या मनाला शांतता प्रदान करतो आणि या जंगलामध्ये मोरांचा आवाजसुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला ऐकायला येतो. आणि अखेर हे जंगल ओलांडून आपण गडाची निम्मी वाट ही इथे पूर्ण करतो.
तर सुरुवातीची जी जंगलाची वाट आपण ओलांडून आलो ती जरा सोपी आहे आणि त्यानंतर ते जे टॉवर दिसत आहे तिथून हा दगडांचा मार्ग सुरू होतो, तिथून थोडंच पुढे आल्यानंतर तर हा थोडा कठीण आहे आणि आपण थोड्याच वेळात गडांच्या पायऱ्यांपाशी पोचणार.
आणि अखेर दगडाच्या कातड्यात कोरल्या गेलेल्या गडाच्या पायऱ्यांकडे आपण येऊन पोचतो. पण पायऱ्यांकडे न जाता जर आपण उजवीकडच्या दिशेने गेलो तर तिथे एक छोटीशी गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये दगडावर कोरल्या गेलेले काही अवशेषसुद्धा आपल्याला इथे दिसून पडतात. हे अवशेष बघितले की आपण वळलो आपल्या गडाच्या मुख्य पायऱ्यांकडे जाण्यासाठी. आता सुरुवातीच्या काही पायऱ्या अगदी तुटलेल्या आहे आणि पावसाळा असल्यामुळे इथे शेवाळसुद्धा साचला असतो, त्यामुळे इथून वर चढत असताना थोडी काळजी घ्यावी लागते.
तुम्ही बघू शकता, इथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पूर्णतः तुटलेल्या आहेत, त्यामुळे इथून घसरण्याची पूर्ण शक्यता आहे आणि पावसाळ्यात तर तुम्ही इथून थोडं सांभाळूनच यावं.
इथल्या काही अवघड पायऱ्या ओलांडल्या की आपल्याला दगडामध्येच कोरल्या गेलेल्या चौरस आकार दिसून पडतो आणि इथून पुढे आणखी काही पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आपल्याला डावीकडच्या दिशेने एक खोली दिसून पडते. ही खोली बघत असताना जर आपण वरच्या बाजूस बघितलं तर खोलीच्या आतमध्ये येण्यासाठी आपल्याला इथे पायऱ्या दिसून पडतात आणि यावरून कदाचित ही गडावरील सामग्री ठेवण्याची किंवा कोठार असण्याची जागा असू शकते. तसंच खोलीच्या समोरची भिंत ढासळल्यामुळे समोर आपल्याला हनुमंतगडाचे सुद्धा दर्शन होते. ही खोली बघितल्यानंतर जर आपण इथल्या पायऱ्यांना व्यवस्थित बघितलं तर इथल्या पायऱ्यांवर आपल्याला चौरस आकाराचे खाचे सुद्धा दिसून पडतात आणि यावरून इथे शेड लावण्यासाठी खांब उभे करण्यात आले असावे असा सुद्धा अनुमान लागतो. इथून जेव्हा आपण वरच्या बाजूस जातो तेव्हा आपण गडाच्या माथ्यावर पोचतो. गडाच्या माथ्यावर पोचल्यानंतर इथे आपल्याला काही वास्तूंचे अवशेष सुद्धा दिसतात. तसंच इथून काही पाऊल पुढे गेलो की आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या लागतात. या पाण्याच्या टाक्याच्या दिशेने उभे राहून वरच्या बाजूस जर बघितले तर गडावरील सगळ्यात महत्त्वाचे मंदिर आपल्या नजरेस पडते. ते मंदिर म्हणजे निम्मादेवीचे मंदिर. आता या मंदिराचे या गडावर एवढे महत्त्व का, तर निम्मादेवीच्या नावावरूनच या गडाला निमगिरी असे नाव लाभले. तसंच देवीच्या मंदिराकडे जात असताना सुद्धा डावीकडच्या दिशेने आणखी एक पाण्याची टाकी लागते. निम्मादेवीचे आणि महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर इथून पुढे आणखी एक पाण्याची टाकी दिसून पडते आणि ही टाकी ओलांडली की आपल्याला गडावरील दगडाच्या आत कोरलेल्या म्हणजेच गुहाच्या रूपात असलेल्या दोन पाण्याच्या टाक्या दिसून पडतात. तसंच दुसऱ्या पाण्याच्या टाकीला लागून आणखी एक कातडात कोरल्या गेलेली खोलीसुद्धा इथे दिसून पडते.
ही आहे गडावरील एक खोली आणि कदाचित ती खोलीच असणार, कारण त्याच्या आतमध्ये जर आपण बघितलं आताच की त्याच्या आतमध्ये पण थोडी जागा आहे. आणि हे जे मागे आपल्याला दिसते ती तिकडली जी टाकी आहे त्यालाच अटॅच ही खोली आहे.
तर ही गुहा बघितली की इथे आपला गड पूर्ण होतो. परंतु ही गुहा बघून जेव्हा आपण इथून पुढे म्हणजेच गडाला वळसा घालून गडाच्या दुसऱ्या बाजूकडे जातो तेव्हा इथे पांढऱ्या फुलांनी पसरलेली गडावरची ही चादर आपल्या मनाला मोहित करते आणि समोर दिसणारे सह्याद्रीचे सुंदर असे दृश्य आपल्या मनाला भारावते. तसंच छोटा असून सुद्धा या गडावर आपल्याला बरेचसे अवशेषसुद्धा दिसून पडतात आणि या गडावरून समोर दिसणारा हनुमंत गडसुद्धा आपल्याला इथून दिसून पडतो. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.